नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
आणि नितेश राणे यांना मी सांगते, जर तुम्हाला सोज्वळपणा आणि बोलण्याची पद्धत शिकायची असेल तर चार दिवस हिजड्यांमध्ये येऊन राहा। हा, तुम्हाला आम्हाला नोकऱ्या द्यायला जमत नाहीये, तुम्हाला आम्हाला रिझर्वेशन द्यायला जमत नाहीये, तुम्हाला जर जमत नसेल तर साडी घालून जरा सिग्नलला उभं राहून दोन पैसे मागून बघा, मग तुम्हाला कळेल हिजड्यांचं कसं काय असतं आयुष्य। नितेश राणे तर निर्लज्जपणे माफी मागणारच आहेत, त्याबद्दल काय वाद नाही, कारण की तो निर्धावलेला आणि पुरुषी माज असलेला मनुवादी विचाराचा माणूस आहे। पण नितेश राणे कुठे जरी दिसले तरी त्यांच्या तोंडाला आम्ही काळं फासल्याशिवाय राहणार नाही आणि आता तर आम्ही त्यांच्यावर कायदेशीरपणे गुन्हा नोंदवणारच आहोत।
नमस्कार, मी शमीभा पाटील, तृतीयपंथी हक्क अधिकार संघर्ष समितीचे राज्य समन्वयक। गेल्या दोन वर्षापूर्वी देखील नितेश राणे यांनी याच पद्धतीने एक ट्विट केलेलं होतं। हे ट्विट करत असताना मग त्यांनी अगदी ज्यावेळी आम्ही मी स्वतः त्यांच्यावर जळगाव येथे गुन्हा दाखल केला।
पण ती हक्क व अधिकार संघर्ष समितीची मी आंदोलन समन्वयक आहे। काल नितेश राणे यांनी फेसबुकला आणि ट्विटर एक ट्विट केलं होतं आणि फेसबुकला व्हिडिओ टाकला होता, ज्यामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबाबत बोलत असताना हिजडा या शब्दाचा त्यांनी शिवी म्हणून उपयोग केलेला आहे। त्या संदर्भात आमचा आक्षेप आहे, कारण की हिजडा या शब्दाला एक सांस्कृतिक आणि एक सामुदायिक ओळख आहे। असं असताना आणि हायकोर्टाने आम्हाला थर्ड जेंडर म्हणून मान्यता दिलेली असताना तुम्ही हिजडा शिवीचा हिजडा या शब्दाचा शिवी म्हणून उपयोग कसं काय करत आहात? जर तुम्ही लोकप्रतिनिधी आहात तर तुम्हाला या गोष्टीचं भान पाहिजे की आपण काय बोलायला पाहिजे आणि कुठं बोलायला पाहिजे। तुम्हाला आमचे मतदान घ्यायला चालतात, आमच्या वडिलांचं आई वडिलांचं मतदान चालतं, नातेवाईकांचं मतदान चालतं, आमचं रक्त पिऊन तुम्ही आमच्याच जेंडरचा वापर शिवी म्हणून करत आहात। आम्ही भारताचे नागरिक नाही आहोत का? आम्ही महाराष्ट्राचे नागरिक नाही आहोत का? जे हक्क अधिकार तुम्हाला आहेत तर कायदेशीरपणे ते हक्क अधिकार आम्हालाही आहेत। त्यामुळे तुम्हाला हा अधिकार कोणी दिला शिवी म्हणून बोलण्याचा? आम्ही आठ महिन्यापासून सरकारी नोकऱ्यांमध्ये आम्हाला रिझर्वेशन मिळावं आणि जागा मिळावी यासाठी भांडत आहोत। तुम्ही जर आमदार आहात तर तुम्ही किती वेळा आमचा मुद्दा विधानसभेत मांडला? तुम्हाला फक्त आमचं रक्त प्यायला पाहिजे मतदानाच्या माध्यमातून आणि आमच्यासाठी तुम्हाला काम करायला नको आहे आणि उलट तुम्ही आम्हाला घाणेरड्या पद्धतीने बोलत आहात। जर तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून असं बोलत आहात तर इतर समाजाने तुमच्याकडून काय शिकायचं? तर या गोष्टीचा मी निषेध करते आणि नितेश राणे यांना मी सांगते, जर तुम्हाला सोज्वळपणा आणि बोलण्याची पद्धत शिकायची असेल तर चार दिवस हिजड्यांमध्ये येऊन राहा। हा, तुम्हाला आम्हाला नोकऱ्या द्यायला जमत नाहीये, तुम्हाला आम्हाला रिझर्वेशन द्यायला जमत नाहीये, तुम्हाला जर जमत नसेल तर साडी घालून जरा सिग्नलला उभं राहून दोन पैसे मागून बघा, मग तुम्हाला कळेल हिजड्यांचं कसं काय असतं आयुष्य। नितेश राणे तर निर्लज्जपणे माफी मागणारच आहेत, त्याबद्दल काय वाद नाही, कारण की तो निर्धावलेला आणि पुरुषी माज असलेला मनुवादी विचाराचा माणूस आहे। पण नितेश राणे कुठे जरी दिसले तरी त्यांच्या तोंडाला आम्ही काळं फासल्याशिवाय राहणार नाही आणि आता तर आम्ही त्यांच्यावर कायदेशीरपणे गुन्हा नोंदवणारच आहोत।
नमस्कार, मी शमीभा पाटील, तृतीयपंथी हक्क अधिकार संघर्ष समितीचे राज्य समन्वयक। गेल्या दोन वर्षापूर्वी देखील नितेश राणे यांनी याच पद्धतीने एक ट्विट केलेलं होतं। हे ट्विट करत असताना मग त्यांनी अगदी ज्यावेळी आम्ही मी स्वतः त्यांच्यावर जळगाव येथे गुन्हा दाखल केला त्यावेळी तिसऱ्या दिवशी अगदी मस्तवालपणे त्यांनी माफी मागितली। पण परत एकदा गेल्या दोन पुन्हा दोन वर्षानंतर जैसे थे मोडमध्ये नितेश नारायण राणे आलेले आहेत। तर हे सगळ्यात महत्त्वाचं की नितेश नारायण राणे ज्या पक्षाच्या विचारधारेतून येतात आणि तो पक्ष ज्या संघटनेच्या विचारधारेतून येतो, भाजपा आणि संघाची विचारधाराच मनुवादी आहे, पेट्रिआर्किकल पद्धतीची आहे, त्यांना लिंग लैंगिकदृष्ट्या अल्पसंख्याक असलेला समुदाय जो स्वतःच्या हक्कासाठी स्वतः लढतो आहे त्यावेळी मात्र बाजू घेताना नितेश नारायण राणेंसारखे बुजगावणे कुठेही दिसत नाहीत. पण ज्यावेळी यांना टीका करायची असते त्यावेळी हिजडा असेल किंवा इतर माझ्या समुदायातले कुठलेही घटक असतील L G B T I Q त्यांच्याविषयीची ओळख हे मात्र मस्तवालपणे टीका टिप्पणी करताना की शिव म्हणून उपहासात्मक पद्धतीने वापरतात. तर याविषयी जाब विचारणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि नितेश नारायण राणे यांना आम्ही अगदी ठोसपणे सांगतो की लोकप्रतिनिधी म्हणून जसं तुमच्याकडे संसदीय प्रोटेक्शन प्रणाली असेल तर नागरिक म्हणून आमच्याकडे देखील कायद्याची प्रणाली आहे. तर नागरिकांच्या कायद्याचा अधिकार म्हणून तुमच्या विरोधात गुन्हा नोंदवणं आणि तुम्हाला कोर्टात खेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि जिथे दिसाल तिथे तुमच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
दिले पाहिजे. त्यांनी जे सुप्रीम कोर्टाचे नियम आहेत त्यांनी नियम बनवून आम्हाला सगळे रिस्पेक्ट दिली पाहिजे. दोन हजार चौदामध्ये जेव्हा सुप्रीम कोर्टाने आम्हाला नालसा जजमेंटने ट्रान्सजेंडर ॲक्ट ट्रान्सजेंडर लोकांनाही थर्ड आयडेंटिटी म्हणून दिली होती, आम्हाला फंडामेंटल राईट्स देणार होते, पण हे आता नऊ वर्षापर्यंत झाले नाही आहेत काही. आम्हाला शिक्षणामध्ये रिझर्वेशन नाही, आम्हाला स्कॉलरशिपमध्ये रिझर्वेशन नाही आहे, आम्हाला गव्हर्नमेंट जॉबमध्ये रिझर्वेशन नाही आहे. ही महाराष्ट्र गव्हर्नमेंट बॉम्बे हायकोर्टमध्ये म्हणते की जर ह्या लोकांना आम्ही रिझर्वेशन दिली तर पन्नास टक्केचे रिझर्वेशन आहे, सुप्रीम कोर्टाने दिली लिमिट, ती लिमिट क्रॉस होईल करून. पण जेव्हा मराठा रिझर्वेशनची गोष्ट होती तेव्हा हा नव्हता होणार का? पन्नास टक्के जर तुम्ही जाणार नव्हतात का ह्या लिमिटच्या वरती? पण आम्हालाच का? म्हणजे तुमचा असं आहे की तुम्ही आम्हाला शिव म्हणून वापरता, म्हणजे तुम्ही आम्हाला रिस्पेक्ट करत नाही आहात. आम्ही महाराष्ट्र आहोत, आम्ही इंडियन आहोत, पण आमची रिस्पेक्ट का नाही आहे? आम्हाला सुप्रीम कोर्टाने दिलेला आदेश तुम्ही मान्य का नाही करत? तुम्ही सुप्रीम कोर्टचा उल्लंघन कसा करू शकता? तुम्ही कॉन्स्टिट्यूशनचं उल्लंघन कसा करू शकता? तुम्ही एक रिप्रेझेंटेटिव्ह आहात जे आम्ही सिलेक्ट केलेला आहे, आमच्याकडे पॉवर आहे कारण आम्ही वोट केला आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही आमचं विषय मांडले पाहिजे, आम्हाला आमचे हक्क दिले पाहिजे, आम्हाला रिस्पेक्टने वागलं पाहिजे. हेच माझं म्हणणं आहे.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद।